नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज अशी अनोखी भाजी बनवत आहे. जर तुम्हाला ती भाजी आवडत नसेल तर माझ्या पद्धतीत बनवून बघा आणि नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला पण आवडेल अशी भाजी. अशी भाजी मी करणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात जिरं मोहरी टाकलेली आहे आणि जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर न आपण त्यात कांदा, एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो टाकणार आहे. ते चांगलं तेलात तळून घेणार आहोत. आणि तेल कांदा आणि टोमॅटो चांगलं तेलात मऊ शिजून चांगलं परतून निघाल्यानंतर ना आपल्याला यात वाट वाटाणे टाकायचे आहेत. तर बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो एकदम लाल असं शिजून निघालेला आहे. आता आपण त्यात टाकून घेऊया हिरवे वाटाणे. हिरवे वाटाणे पण आपल्याला छान असे तेलात तळून घ्यायचे आहेत. आपले वाटाणे पण तेलात चांगले शिजवून घेऊया आपण. वाटाण्यामुळे आपल्या भाजीला चांगली टेस्ट येणार आहे, त्यामुळे आपले वाटाणे चांगले शिजले पाहिजेत. आपण दोन मिनिटं याच्यावर झाकण लावून ठेवूया. झाकण लावल्यामुळे आपला वाटाणा चांगला शिजून निघेल, त्यामुळे आपण झाकण लावून ठेवूया अगोदर. दोन मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया आणि त्याच्यानंतर ना आपला चांगला वाटाणा शिजल्यानंतर ना पुढची भाजी तयार करूया. बघू शकता आपण आपलं वाटाणे आता चांगले असे शिजलेले आहेत. दोन मिनिटं आपण झाकण लावून ठेवल्यामुळे आपला वाटाणा चांगला शिजतो. तर आता आपण यात मसाला ऍड करून घेऊया. मसाला म्हणजे कांदा, खोबरं, अजून शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे असे मी एकत्रच करून वाटून घेत वाटून घेतलेलं आहे, ते मी यात टाकणार आहे आता. तर मी या वाटणात शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे, ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं हे वाटून घेतलेलं आहे. त्याला आपल्याला चांगलं तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता चांगलं तेलात तळून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मसाल्याला पण. आता आपले घरचे मसाले टाकून घेऊया आपण यात. तर पहिल्यांदा आपण घरचा आपला कांदा लसूण मसाला टाकून घेऊया. कांदा लसूण झाल्यास आपलं घरचं तिखट नॉर्मल, हळद, हळद पण थोडीशी टाका आणि चवीपुरतं मीठ. आपण एकजीव करून घेऊया भाजीला. बघू शकता एकजीव करून घेतलेला आहे. आणि आता आपण त्यात टाकून घेऊया. मी थोडेसे थोड्या वेळाला पाण्यात टाकून थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. हा आहे fulgobi. तर आपण करणार आहोत फुलगोबीची भाजी. तर बघू शकता भाजी आपली, म्हणजे मी fulgobi दो, दोन मिनिटं असा शिजवून घेतलेला आहे. थोडंसं मीठ पाण्यात टाकून दोन मिनिटं झाकण लावून वाफलवून घेतलेला आहे. म्हणजे आपली भाजी चांगली चव देणार आहे. त्यामुळे मी फुलगोबीला फुलगोबीला आधी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपली भाजी पटकन शिजून निघेल आणि भाजीला चव पण येईल. तर आता दोन मिनिटं आपण याला असंच झाकण लावून ठेवूया, शिजू देऊ आपण भाजीला. तर ही भाजी जर तुमच्या घरात कोणाला आवडत नसेल तर ह्या पद्धतीत भाजी नक्की करून बघा, तुमच्या घरच्या प्रत्येक जणांना ही भाजी आवडेल. तर आपण आता ह्याला दोन मिनिटं झाकण लावून ठेवूया.
बघू शकता आपली भाजी दोन मिनिटात कशी चांगली अशी उकळी आलेली आहे, भाजीला शिजत आहे आपली भाजी. आपण दोन मिनिटं याच्यावर झाकण लावून अजून थोडीशी शिजून घेऊ, म्हणजे आपला हा fulgobi आहे ना तो चांगला शिजून निघेल या दोन मिनिटं झाकण लावून ठेवल्याच्या नंतर ना. तर आता आपण ह्याला झाकण लावून ठेवूया. बघू शकता आपली भाजी दोन मिनिटात चांगली शिजून तयार आहे. तर या भाजीत आपण फक्त शिजवून घेतलेलं पुरतं पाणी टाकलेलं आहे, इतर असं एकही थेंब पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे या भाजीला जास्त पाणी लागणार नाही. आपण शिजवून घेतल्यानंतर जे पाणी उरेल त्याच पाण्यात आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा असा छान असं सुगंध सुगंध पण येत आहे आपल्या भाजीला आणि आपली भाजी एकदम तयार आहे. झटपट अशा पद्धतीत आपली भाजी तयार झालेली आहे आणि न कोणते मसाले वाटण वगैरे काढताना आपल्याला ही भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि तुम्ही पण भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झालेली आहे. ही बघू शकता माझी भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया.